श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1631व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन शुद्ध नवमी आणि दशमी, शनिवार दिनांक 12 ऑक्टोबर 2024. आजचा दिनविशेष म्हणजे आज विजयादशमी म्हणजेच दसरा. सर्व गुरुबंधू आणि भगिनींना विजयादशमीच्या शुभेच्छा. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 6/2/1993, बैठक क्रमांक 157. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी यांनी श्री क्षेत्र गाणगापूर आनंद यात्रा येथे भक्तांशी केलेले हितगुज भाग 12. ही आनंद यात्रा 1992ची. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू आजच्या भागात पुढे म्हणतात, धर्माचे आचरण करणारी माणसं सुखी असतात. मनुष्याला चिंता दिल्यानेच त्याच्याकडून परमेश्वराची उपासना घडत असते. ही योजना त्यानेच करून ठेवली आहे. आता नाडी परीक्षा गेली असून मनुष्याचीच परीक्षा घेणं चालू आहे. श्रीमंत रोगीच हल्ली लवकर बरा होत असतो. दरवाजावर फक्त लिहिलेले असते की रोग्याची सेवा हीच परमेश्वरी खरी सेवा. पण आत मात्र उलटा प्रकार दिसून येतो. जिथे रोगी असतात तिथे चांगले डॉक्टरच नसतात, तर जिथे हॉस्पिटल्स भरलेले दिसतात तिथे डॉक्टरांच्या हुशारीने रोगी बरेच होत नसतात. पैसेही जमवण्याचा हा एक मार्ग झाला आहे. मलाही गेल्या दुखण्यात पुण्याला हलवलं होतं. रुबी हॉस्पिटलमध्ये ठेवण्यासाठी नेलं होतं. पण वाटेत जर मी कोमात गेलो असतो तर ते मला वाटेतूनच परत आणणार होते. आत्ता देखील पुण्यात औषधोपचार चालू असताना नगरला परत जा म्हणून सांगितले. एकदा तर मला त्यांनी दवाखान्यात राहायला भाडे भरायचे नसेल तर अर्ज द्या म्हणून सांगितलं. मी काही अर्ज जर त्यांना दिला नाहीच, पण वरती बिल द्या, मी पैसे देतो म्हणून सांगितले. बरेच भक्त दवाखान्याचे भाडे भरायला तयार होते आपले, तर त्यांचे कशाला ऐकायचे? आमची काळजी घ्यायला व अब्रू वाचवायला ती शक्ती सदैव आमच्या पाठीमागे उभी असते. मीही माझ्या कर्तव्यात आचरणात कुठेही कमी पडत नाही.
तुम्हीही तुमची कर्तव्य व्यवस्थित पार पाडीत जा. कर्तव्य निष्ठेने व प्रामाणिकपणे करीत राहा. ईश्वर सेवा तेव्हा आपोआप होईल. हल्ली कार्यालयातही नोकर वर्ग काम करीत नाहीत. मी सरकारविरुद्ध बोलत नाही, परंतु ते तेवढे जागृत नाही हे निश्चितच. कार्यालयात काम करणाऱ्यांचे प्रमाण खूप कमीच असते. आपण जर त्यांना पैसे दिले तरच आपली कामं होतात. आपण आपल्या कर्तव्यातच कमी पडत असतो, तेव्हा देशही पुढे कसा जाणार? हे सर्व ठराविक वर्गालाच कळत असते. कमी दर्जाची माणसे साहेब झाल्याने ते इतरांच्या वरिष्ठ दर्जाच्या मदतीने सर्व कामं करीत असतात. शास्त्राने ठरवून दिल्याप्रमाणे सर्व वर्गाच्या माणसांनी आपली कर्तव्ये पार पाडली पाहिजेत. भगवंताने आपल्याला मानवी देह दिलेला आहे, तेव्हा आता व्यायामही आपणच तो देह सांभाळण्यासाठी केला पाहिजे. आपला व्यायाम करून घेण्यासाठी, हातपाय हलवण्यासाठी वरून काही वेगळी माणसं त्यासाठी येणार नाहीत. नोकरच साहेब झाल्याने त्याला सही कुठे करायची हेही खालच्यानेच सांगावे लागते. तुम्ही सर्वांनी घरची कर्तव्य चोख पार पाडा. आई वडिलांची सेवा करा. ते मागतील ते त्यांना आणून देत जा. कर्तव्य हल्ली कोणी करत नसल्याने सगळ्या घराघरात दुखणी भांडणे दिसून येतात. घरातील सर्वांची तोंडे वेगवेगळ्या दिशेने असतात. ज्यांना प्रत्यक्ष कर्मकांड करता येत नाही त्यांनी जीवनातील इतर कर्तव्ये निष्ठेने करावीत. प्रत्येक जण समाजात पोथी वाचणे, जपजाप्य करू शकणार नाही. ईश्वर प्रत्येक कर्माला साक्ष असतो. ही अतिशय प्रचंड शक्ती असल्याने तुम्ही तिला ओळखू शकणार नाही, परंतु तिचा प्रभाव मात्र सर्वांना दिसून येतो. वारा आला की समोरच्या झाडाची सर्व पाने हलू लागतात व त्यामुळे मोठा आणखी वारा येत असतो. या शक्तीचे वैशिष्ट्य हेच आहे की सर्व पाने एकाच वेळी हलू लागतात, काही पान हलायचे शिल्लक राहत नाही. मी इथे गाणगापूरला श्री गुरुचरणांच्या दर्शनासाठी गेले 49 वर्ष नित्याने येत आहे. या गुरुदर्शनामागे आपल्या आईवडिलांचा तसेच गेल्या 10 पिढ्यांचा संबंध असतो. कोणीतरी पूर्वजांनी दानधर्म व समाजसेवा निरपेक्ष चांगल्या बुद्धीने केलेली असते, त्याचेच हे फळ असते. तुम्ही सुद्धा तसेच भाग्यवान असल्याने हे असे ईश्वर अनुग्रहित गुरु तुम्हाला भक्तांना अचानक लाभलेले आहेत. जसे पाण्यात निर्माण झालेले बुडबुडे पाण्यातच विरून जातात, म्हणजे त्या बुडबुड्यांचे पाण्यातच मिलन होते, असे तुम्ही तुमच्या कुळातील पूर्वपुण्याने येथवर येऊन पोहोचलेले आहात. आता तुम्ही येथून दुसरीकडे जाऊन काहीही गडबड करू नका. श्री रामदास स्वामींच्या बाबतीतही त्यांच्या पूर्वीच्या 12 पिढ्या श्रीरामाची सेवा करीत होत्या, म्हणून 13व्या पिढीत त्यांचा जन्म झाला.
तुम्ही सर्वांनी हा तुम्हाला मिळालेला अमोल साठा जपून ठेवा. मिळालेल्या अशा थोर गुरूंची सेवा करीत राहा. आणखी कोणीही आता या भूतलावर गुरु निर्माण झाले तर तिकडे जाऊन तुम्हाला त्यांना भेटण्याची गरजही नाही. समाजात जर अशा व्यक्ती एकाच वेळी अनेक आल्या, त्यातून सामान्यांना योग्य निवड करता येत नाही. अशा अनेक व्यक्ती जन्माला येणं ही सुद्धा एक प्रकारची मायाच असते. हे शास्त्र ज्याला कळेल तोच या सागरातून तरून जाईल. हे शास्त्र तुम्हाला समजावे म्हणून परखड सांगत आहे. हे सांगण्यामागे कोणाचीही निंदा मला करायची नाही, हे लक्षात घ्या. ही शक्तीच तशी मोठी असल्याने तिच्यापुढे आपण काहीही करू शकत नाही. तुम्ही सर्वजण कर्तव्य करीत राहा, त्याचे फळ यथावकाश तुम्हाला मिळेलच. ऑफिसमध्ये जसे तुम्ही व्यवस्थित कर्तव्य करीत राहिल्यास तुम्हाला प्रमोशन मिळते, तसेच हे ही आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.